यामध्ये थंडगार पेय प्रत्येकालाच प्यायला आवडतात, म्हणूनच मी आज तुमच्यासोबत टरबुजाचे दोन प्रकारचे थंडगार पेय रेसिपी शेअर करणार आहे, ते म्हणजे सरबत. हे म्हणायला जरी सरबत असलं ना तरी देखील तुम्ही खाता खाता पिऊ शकता, ज्यामुळे तुमचं पोटही भरेल आणि मनही तृप्त होईल. रेसिपी जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा.
तर हे सरबत ना टरबुजापासून बनवणार आहोत. तर टरबूज ना पहिले अशा पद्धतीने वाजवून बघायचं, अगदी भरगच्च वाजलं गेलं, पाणीदार वाजलं गेलं की समजायचं हे ताजं आहे. सोबतच याच्या देठावरून देखील तुम्ही ओळखू शकता. असा थोडासा याला पिवळसर रंग असला की समजायचं हे छान असं लाल देखील असणार आहे. आता टरबूज आपण कापून घेऊयात. हे सरबत आपलं दोन लिटरपेक्षा अधिक बनणार आहे, तर त्याकरिता मी अर्ध्या टरबूजाचा वापर करणार आहे. तर बघा किती मस्त लाल बुंद माझं हे टरबूज निघालेलं आहे. आता यातील अर्ध टरबूज आपण ठेवून देऊयात, कारण हे सरबत बनवायला मला फक्त अर्धच टरबूज लागणार आहे. आता यातील शक्य आहे तेवढ्या तुम्ही बिया काढून टाकू शकता, नाही काढल्या तरी देखील पुढे मी तुम्हाला सोपी कृती सांगणार आहे. तर बघा अशा पद्धतीने हे टरबूज पुन्हा एकदा मी यातील अर्धा भाग कापून घेतलाय, कारण याच्या आपल्याला एकदम छोट्या छोट्याशा फोडी कट करून घ्यायच्या आहेत, त्या कापायला सोपं जावं म्हणून मी कापून घेतलंय. आता याला अशा पद्धतीने उभे आणि आडवे अगदी छोटे छोटेसे काप द्यायचे आहेत, म्हणजे मग आपल्याला हे टरबूज छान असं एकदम बारीक बारीक फोडींमध्ये कट करता येईल. सोबतच अशा पद्धतीने हे टरबूज कापलं की यांमधील बिया काढणं देखील तेवढंच सोपं किंवा सोयीस्कर होतं. तर बघा व्हिडिओ दाखवलेल्या पद्धतीने मी हे टरबूज छान असं बारीक चिरून घेते. तर बघा या ठिकाणी मी संपूर्ण अर्ध टरबूज छान असं बारीक फोडींमध्ये कट करून घेतलंय. तर बघा या टरबूजाच्या फोडींमधून या ज्या बिया आहेत ना त्या सेपरेट झालेल्या आहे. याच वेळेला तुम्ही त्या वेचून घेऊ शकता, नाही वेचल्या तरीही मी तुम्हाला पुढे त्या वेगळ्या कशा करायच्या ते सांगते. आता हे टरबूज आपण मिक्सरला छान असं दळून घेणार आहोत. याची आपल्याला प्युरी किंवा रस काढून घ्यायचा आहे. त्याकरिता मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय, मोठ्या आकारचं मिक्सरचं भांडं घ्या. त्यामध्ये तयार झालेल्या फोडींमधील निम्म्या फोडी मी या मिक्सरच्या भांड्यात टाकले. या निम्म्या फोडींना आपल्याला नंतर वापरायच्या आहेत. आता या ताटातील फोडी जरा वेळ साईडला ठेवून देते आणि या मिक्सरमध्ये टाकते गोडी येण्याकरिता अर्धा कप किंवा त्याला थोडेसं एखाद दोन चमचे कमी प्रमाणामध्ये साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. तर बघा या ठिकाणी अशा पद्धतीचा आपला टरबूजाचा रस वेगळा झालेला आहे, चोथा वेगळा झालेला आहे, कारण हे मी एका गाळणीने गाळून घेतलंय, यामुळे चोथाही सेपरेट होतो. सोबतच यांमध्ये ज्या बिया गेलेल्या होत्या ना त्या देखील वेगळ्या झालेल्या आहेत.
हवं तर हा चोथा तुम्ही फेकूनही देऊ शकता किंवा मग चेहऱ्याला लावण्याकरिता देखील याचा वापर करू शकता. उन्हाळ्यामुळे बऱ्याचदा चेहरा किंवा हातपाय टॅन होतात, तर त्याकरिता हे उपयुक्त आहे. आपला या ठिकाणी टरबुजाचा रस तयार झालाय, यामुळे आपल्याला कलर वापरण्याची गरज पडणार नाहीये. आता शिल्लक ठेवलेल्या जेवढ्या काही टरबुजाच्या फोडी होत्या ना त्या देखील मी यामध्ये टाकून दिलेल्या आहेत. यांमधील जेवढ्या काही बिया होत्या टरबुजाच्या बिया त्या काढून टाकल्यात. आता यामध्ये टाकूयात सब्जाचं बी. तर ते बघा अशा पद्धतीचं दिसतं, जसे की आपले काळे तीळ असतात ना, अगदी सेम पद्धतीने. यालाच तुळशीची बी देखील म्हटलं जातं. हे तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानात सहजतेने मिळेल. याच्या वापरामुळे शरीरामध्ये कितीही जास्त प्रमाणात उष्णता झाली असेल तर ती पूर्णतः नाहीशी तर होतेच, पण त्यासोबत वजन कमी करण्याकरिता देखील फायदा होतो. हे बी ना आपल्याला रात्रभर किंवा कमीत कमी तीन ते चार तासांकरिता पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे. ते अशा पद्धतीने भिजलं की दिसायला लागतं. आता हे देखील मी या सरबतामध्ये टाकलंय. हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, कारण हे बी भिजलं की थोडंसं चिकट स्वरूपाचं होतं, त्यामुळे चमच्याने हे व्यवस्थित मिक्स केलं की ते बरोबर सर्व ठिकाणी एकसारखं पसरतं. एक लिटर तापवून नंतर छान असं थंड करून घेतलेलं दूध. तर दूध तुम्ही या ठिकाणी गाईचं म्हशीचं कोणतंही वापरू शकता. मी गाईचंच वापरलंय. गाईच्या दुधाला ना छान अशी गोडसर टेस्ट असते. हे दूध मी थोडंसं जास्त वेळ उकळवून घेतलं होतं, यामुळे हे थोडंसं घट्टसर तयार झालेलं आहे आणि सोबतच याला छान अशी गोडी देखील आलेली आहे. तर आपलं उन्हाळा विशेष शरीराला थंडावा देणारं, खाता खाता पिताही येणारं टरबुजाचं सरबत तयार झालंय. पण जर याची टेस्ट आपल्याला आणखी थोडीशी वाढवायची असेल तर यामध्ये आपण अशा पद्धतीचं रुआबजा सिरप जे मार्केटमध्ये सहजतेने मिळतं ते देखील वापरू शकतो. तर हे मी फक्त दोन ते तीन चमचे वापरत आहे. हे सिरप तुम्ही घरच्या घरी देखील बनवू शकता. वाटीभर गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, पाव कप साखर आणि पाव कप पाणी घेऊन छान असं घट्टसर होईपर्यंत उकळवून घ्यायचं. आपलं रुआबजा सरबत घरच्या घरी तयार होतं. तर बघा काही मिनिटांमध्येच आपलं टरबुजाचं थंडगार गारेगार शरीराला थंडावा देणारं आणि या उन्हाळ्यात आवर्जून बनवता येणारं, खाता खाता पिताही येणारं असं मजेदार टरबुजाचं सरबत तयार झालेलं आहे. हे तुम्ही एकाच वेळेला थोडंसं जास्त प्रमाणामध्ये बनवून ठेवू शकता आणि जेव्हा कधी उन्हातून आपण घरामध्ये येतो त्यावेळेला हे थंडगार सरबत पिऊ शकता. यामुळे नक्कीच तुमच्या शरीरातील उष्णता पूर्णतः नाहीशी होणार आहे. हे सरबत जर तुम्ही पाहुण्यांना प्यायला दिले ना तर शंभर टक्के तुमचे पाहुणे तर खूपच जास्त प्रमाणामध्ये खुश होणार आहे आणि याची रेसिपी तुम्हाला आवर्जून विचारणार आहे. आपण हे सरबत सर्व कसं करायचं ते बघूयात. आता काही जणांना हे सरबत एकदम थंडगार प्यायला आवडतं, तर त्यांच्याकरिता ग्लासामध्ये दोन ते तीन बर्फाचे खडे टाकायचे आहेत आणि मगच हे सरबत त्यामध्ये सर्व करायचंय.
तयार आहे आपलं उन्हाळा विशेष थंडगार सरबत. डेकोरेशनकरिता थोडेसे यावर पुदिन्याची पाने लावलेली आहेत. हे लावणं पूर्णतः ऑप्शनल आहे. सोबतच वरून थोडंसं दिसायला एकदम रिच दिसावं याकरिता रुआबजा टाकूयात, म्हणजे मग आपल्याला एकदम विकतचं सरबत पितोय असंच फील येईल. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या एखाद्या छानशा नवीन रेसिपीसोबत. पण हे उन्हाळ्याचं सरबत एकदा तरी या उन्हाळ्यात नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि छानशा इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.
लगेच आपण या टरबुजाच्या सरबतातील दुसरा प्रकार बनवूयात. हा प्रकार देखील पहिल्या प्रकारापेक्षा जास्त सोपा असल्यामुळे तुम्हाला नक्की आवडेल. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी पुन्हा एकदा आणखी एक टरबूज घेतलंय.
टरबूज बघा काय मस्त असं आतून लाल निघालेलं आहे. यातील तुम्हाला जेवढं टरबूज वापरायचं असेल ना तेवढंच कापून घ्यायचं. उरलेलं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता. सध्या मी फक्त अर्धच टरबूज वापरणार आहे, तर त्या अर्ध्या टरबूजाचे देखील पुन्हा एकदा पाव भाग करून घेतला. यातील एका भागाचे थोडेसे मोठ्या साईजचे तुकडे बनवायचे, तर एका भागाचे एकदम छान असे जेवढे शक्य आहे तेवढे बारीक बारीक तुकडे करायचे. तर हे जे मोठे तुकडे आहेत ना ते आपण मिक्सरमध्ये घालणार आहोत आणि याची खूप छान अशी बारीक प्युरी किंवा याला तुम्ही टरबूजाचा ज्यूसही म्हणू शकता, तो बनवून घेणार आहोत. आणि जो उरलेला पाव भाग आहे ना, ज्याचे आपण बारीक बारीक तुकडे करतोय, ते आपण गार्निशिंग करिता वापरणार आहोत. यामुळे टरबूजाचा ज्यूस सरबत पिताना जास्त छान वाटेल, पिता पिता तुम्ही खाऊही शकता. बघा अगदी सहजतेने या छोट्या छोट्या फोडीही आपल्या तयार झाल्यात. या फोडी जर आपल्याला आणखी जास्त बारीक करायच्या असेल तर या पद्धतीने ताटात घेऊनही त्या पटापट कापून घेऊ शकतो. अगदी सहजतेने कापल्या जातात. आता मी या ठिकाणी घेतलाय दोन चमचे सब्जा.
ज्यांचे उन्हाळ्यामध्ये डोळे जळजळ करतात, उष्णतेचा त्रास होतो, युरिन इन्फेक्शन होतं, त्यांनी तर याचं सेवन आवर्जून करावं. यामुळे शरीरातील संपूर्ण उष्णता नाहीशी होते. याला फक्त आपल्याला पाच मिनिटांकरिता पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं असतं. अगदी पटकन हे भिजलं जातं. त्यामुळेच मी यामध्ये साधारणतः अर्धा ग्लास पाणी टाकलंय. सोबतच आपल्याला पुदिन्याची पानेही वापरायची आहे. पुदिन्याची पाने देखील शरीराला थंडावा देण्याचं कार्य करतं,
म्हणून मी या ठिकाणी फक्त पुदिन्याची पाने पानेच घेतीये.
साधारणतः ही देखील अर्धा वाटी घेतली आहे, याचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. आता ज्या आपण टरबुजाच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या होत्या ना त्या मिक्सरच्या भांड्यात घालूयात आणि छान अशी बारीक प्युरी तयार करून घेऊयात. यामध्ये आपल्याला एक्स्ट्राचं पाणी घालण्याची अजिबात गरज नाहीये. सोबतच घालूयात अर्धा चमचा काळं मीठ, यामुळे सरबताला खूपच छान अशी चटपटीत टेस्ट येते. आवडीनुसार किंवा साधारणतः वीस ते पंचवीस पुदिन्याची पाने आणि अर्ध्या लिंबाचा रस. गूळ हा उष्ण असतो, सोबतच साखरेला देखील उष्णच म्हटलं जातं, म्हणून मी या ठिकाणी गूळ साखर काहीही न वापरता डायरेक्ट दोन चमचे मध वापरतीये. मध हा आपल्या शरीरासाठी नेहमीच पौष्टिक असतो, पण जर तुम्हाला मध नसेल वापरायचा तर तुम्ही साखर गूळ काहीही वापरू शकता. झाकण लावूयात आणि लगेचच मिक्सरला छान असं फिरवून घेऊयात. अगदी नॅचरल पद्धतीने आपला थंडगार कोणतेही एक्स्ट्राचे साहित्य न वापरता आपलं टरबुजाचं किंवा कलिंगडाचा सरबत तयार होतं. यामध्ये तुम्हाला चाट मसाला वापरायचा असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता. हे टरबूज आपण बियांसह मिक्सरला दळून घेतलेलं असल्यामुळे आता ते आपल्याला गाळून घ्यावं लागतंय. पण जर तुम्ही यातील बिया अगोदरच काढून टाकलेल्या असता तर मात्र तुम्हाला गाळून घेण्याची देखील अजिबात गरज पडणार नाही. तर बघा, साधारणतः एवढा चोथा माझा हा सेपरेट निघालेला आहे. हा मी झाडांना टाकून देते, कारण मातीमध्ये याचं खत तयार होतं आणि ते झाडांकरिता खूपच पौष्टिक असतं. लगेच यामध्ये टरबुजाच्या फोडी घालूयात. अगदी काही मिनिटांमध्ये आपला या ठिकाणी सब्जा देखील व्यवस्थित भिजला गेलाय, तो देखील घालूयात. संपूर्ण सब्जा वापरला तरीही चालेल किंवा तुम्हाला कमी प्रमाणात आवडत असेल कमी प्रमाणातही घालू शकता. थोडीशी पुदिन्याची पाने हातानेच अशी तोडून घालायची, ज्यामुळे याचा फ्लेवर जो आहे, अरोमा आहे तो या सरबतामध्ये अगदी व्यवस्थित उतरतो. सोबतच आवडत असल्यास चार ते पाच आईस क्यूब घालायचे, जास्तही आईस क्यूब घालू नका, कारण तसं बघायला गेलं तर फ्रीजमधील पाणी असू द्यात किंवा बर्फ असू द्यात, हे शरीरातील उष्णता वाढवण्याचं काम करता. यामुळे तुम्हाला हे सरबत नॅचरली थंड करण्याकरिता आणखी एक टिप्स सांगू शकते, ती म्हणजे आपण जे टरबूज आहे ना ते दोन तास अगोदर थंड पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं, ज्यामुळे टरबूजच थंड होतं. बर्फ घालण्याची अजिबात गरज पडत नाही. आपलं या ठिकाणी सरबत तयार झाले, लगेचच सर्विंगची तयारी करूयात. त्यासाठी खलबत्त्यात चिमूटभर लाल तिखट, एक चमचा साखर आणि अगदी थोडंसं काळं मीठ घेतलं. हे अगदी जरासं खलबत्त्यात कुटून घ्यायचं, जेणेकरून संपूर्ण जिन्नस एकजीव होतील. आपला एका प्रकारचा सरबताची लज्जत वाढवणारा मसाला या ठिकाणी तयार झालाय. तो मी एका पसरट आकाराच्या डिशमध्ये काढून घेतला. आता ग्लास घ्यायचा, या ग्लासाला मगाशी जे पिळलेलं लिंबू होतं ना ते चोळून घ्यायचं आणि या पद्धतीने हा मसाला ग्लासाला चिकटवून घ्यायचा. यामुळे सरबत पितानी मध्ये आधे या मसाल्याची एक वेगळीच टेस्ट येते आणि सरबतही टेस्टी लागतं. पण ही कृती करणं पूर्णतः ऑप्शनल आहे.
पुन्हा एकदा ग्लासात दोन दोन आईस क्यूब टाकून घेतले आणि लगेच आता हे सरबत जे आहे ते यामध्ये ओतून घेऊयात. या सरबतामध्ये आपण जेवढे काही घटक वापरले आहेत ते पूर्णतः नॅचरल आहे, शरीरासाठी ऊर्जा देणारे, थंडावा देणारे आहे. त्यामुळे आजचं हे सरबत तुम्ही या उन्हाळ्यात नक्की ट्राय करून बघा. घरी आलेल्या पाहुण्यांना देखील तुम्ही हे देऊ शकता. अगदी स्वस्तात मस्त अर्ध्याच टरबुजामध्ये एवढं सारं आपलं हे सरबत तयार झालंय, त्यामुळे नक्कीच कॉस्ट फ्री देखील आहे. त्यामुळे मला खात्री आहे तुम्हाला आजची ही रेसिपी नक्कीच आवडली असणार आहे. त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करून द्या, रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. तुम्हाला माहिती आहे का, उन्हाळ्यामध्ये थंडगार पेय प्रत्येकालाच प्यायला आवडतात. म्हणूनच मी आज तुमच्यासोबत टरबुजाचे दोन प्रकारचे थंडगार पेय रेसिपी शेअर करणार आहे, ते म्हणजे सरबत. हे म्हणायला जरी सरबत असलं ना तरी देखील तुम्ही खाता खाता पिऊ शकता, ज्यामुळे तुमचं पोटही भरेल आणि मनही तृप्त होईल. रेसिपी जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा.
तर हे सरबत ना टरबुजापासून बनवणार आहोत. तर टरबूज ना पहिले अशा पद्धतीने वाजवून बघायचं, अगदी भरगच्च वाजलं गेलं, पाणीदार वाजलं गेलं की समजायचं हे ताजं आहे. सोबतच याच्या देठावरून देखील तुम्ही ओळखू शकता. असा थोडासा याला पिवळसर रंग असला की समजायचं हे छान असं लाल देखील असणार आहे. आता टरबूज आपण कापून घेऊयात. हे सरबत आपलं दोन लिटरपेक्षा अधिक बनणार आहे, तर त्याकरिता मी अर्ध्या टरबूजाचा वापर करणार आहे. तर बघा किती मस्त लाल बुंद माझं हे टरबूज निघालेलं आहे. आता यातील अर्ध टरबूज आपण ठेवून देऊयात, कारण हे सरबत बनवायला मला फक्त अर्धच टरबूज लागणार आहे. आता यातील शक्य आहे तेवढ्या तुम्ही बिया काढून टाकू शकता, नाही काढल्या तरी देखील पुढे मी तुम्हाला सोपी कृती सांगणार आहे. तर बघा अशा पद्धतीने हे टरबूज पुन्हा एकदा मी यातील अर्धा भाग कापून घेतलाय, कारण याच्या आपल्याला एकदम छोट्या छोट्याशा फोडी कट करून घ्यायच्या आहेत. त्या कापायला सोपं जावं म्हणून मी कापून घेतलंय. आता याला अशा पद्धतीने उभे आणि आडवे अगदी छोटे छोटेसे काप द्यायचे आहेत, म्हणजे मग आपल्याला हे टरबूज छान असं एकदम बारीक बारीक फोडींमध्ये कट करता येईल. सोबतच अशा पद्धतीने हे टरबूज कापलं की यांमधील बिया काढणं देखील तेवढंच सोपं किंवा सोयीस्कर होतं. तर बघा व्हिडिओ दाखवलेल्या पद्धतीने मी हे टरबूज छान असं बारीक चिरून घेते. तर बघा या ठिकाणी मी संपूर्ण अर्ध टरबूज छान असं बारीक फोडींमध्ये कट करून घेतलंय. तर बघा या टरबूजाच्या फोडींमधून या ज्या बिया आहेत ना त्या सेपरेट झालेल्या आहे. याच वेळेला तुम्ही त्या वेचून घेऊ शकता, नाही वेचल्या तरीही मी तुम्हाला पुढे त्या वेगळ्या कशा करायच्या ते सांगते. आता हे टरबूज आपण मिक्सरला छान असं दळून घेणार आहोत. याची आपल्याला प्युरी किंवा रस काढून घ्यायचा आहे. त्याकरिता मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय, मोठ्या आकारचं मिक्सरचं भांडं घ्या. त्यामध्ये
तयार झालेल्या फोडींमधील निम्म्या फोडी मी या मिक्सरच्या भांड्यात टाकल्या. या निम्म्या फोडींना आपल्याला नंतर वापरायच्या आहेत. आता या ताटातील फोडी जरा वेळ साईडला ठेवून देते आणि या मिक्सरमध्ये टाकते गोडी येण्याकरिता अर्धा कप किंवा त्याला थोडेसं एखाद दोन चमचे कमी प्रमाणामध्ये साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. तर बघा या ठिकाणी अशा पद्धतीचा आपला टरबुजाचा रस वेगळा झालेला आहे, चोथा वेगळा झालेला आहे, कारण हे मी एका गाळणीने गाळून घेतलंय. यामुळे चोथाही सेपरेट होतो, सोबतच यांमध्ये ज्या बिया गेलेल्या होत्या ना त्या देखील वेगळ्या झालेल्या आहेत. हवं तर हा चोथा तुम्ही फेकूनही देऊ शकता किंवा मग चेहऱ्याला लावण्याकरिता देखील याचा वापर करू शकता. उन्हाळ्यामुळे बऱ्याचदा चेहरा किंवा हातपाय टॅन होतात, तर त्याकरिता हे उपयुक्त आहे. आपला या ठिकाणी टरबुजाचा रस तयार झालाय, यामुळे आपल्याला कलर वापरण्याची गरज पडणार नाहीये. आता शिल्लक ठेवलेल्या जेवढ्या काही टरबुजाच्या फोडी होत्या ना त्या देखील मी यामध्ये टाकून दिलेल्या आहेत. यांमधील जेवढ्या काही बिया होत्या टरबुजाच्या बिया त्या काढून टाकल्यात. आता यामध्ये टाकूयात सब्जाचं बी. तर ते बघा अशा पद्धतीचं दिसतं, जसे की आपले काळे तीळ असतात ना, अगदी सेम पद्धतीने. यालाच तुळशीची बी देखील म्हटलं जातं. हे तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानात सहजतेने मिळेल. याच्या वापरामुळे शरीरामध्ये कितीही जास्त प्रमाणात उष्णता झाली असेल तर ती पूर्णतः नाहीशी तर होतेच, पण त्यासोबत वजन कमी करण्याकरिता देखील फायदा होतो. हे बी ना आपल्याला रात्रभर किंवा कमीत कमी तीन ते चार तासांकरिता पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे. ते अशा पद्धतीने भिजलं की दिसायला लागतं. आता हे देखील मी या सरबतामध्ये टाकलंय. हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, कारण हे बी भिजलं की थोडंसं चिकट स्वरूपाचं होतं, त्यामुळे चमच्याने हे व्यवस्थित मिक्स केलं की ते बरोबर सर्व ठिकाणी एकसारखं पसरतं. एक लिटर तापवून नंतर छान असं थंड करून घेतलेलं दूध. तर दूध तुम्ही या ठिकाणी गाईचं म्हशीचं कोणतंही वापरू शकता. मी गाईचंच वापरलंय. गाईच्या दुधाला ना छान अशी गोडसर टेस्ट असते. हे दूध मी थोडंसं जास्त वेळ उकळवून घेतलं होतं, यामुळे हे थोडंसं घट्टसर तयार झालेलं आहे आणि सोबतच याला छान अशी गोडी देखील आलेली आहे. तर आपलं उन्हाळा विशेष शरीराला थंडावा देणारं, खाता खाता पिताही येणारं टरबुजाचं सरबत तयार झालंय. पण जर याची टेस्ट आपल्याला आणखी थोडीशी वाढवायची असेल तर यामध्ये आपण अशा पद्धतीचं रुआबजा सिरप जे मार्केटमध्ये सहजतेने मिळतं ते देखील वापरू शकतो. तर हे मी फक्त दोन ते तीन चमचे वापरत आहे. हे सिरप तुम्ही घरच्या घरी देखील बनवू शकता. वाटीभर गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, पाव कप साखर आणि पाव कप पाणी घेऊन छान असं घट्टसर होईपर्यंत उकळवून घ्यायचं. आपलं रुआबजा सरबत घरच्या घरी तयार होतं. तर बघा काही मिनिटांमध्येच आपलं टरबुजाचं थंडगार गारेगार शरीराला थंडावा देणारं आणि या उन्हाळ्यात आवर्जून बनवता येणारं, खाता खाता पिताही येणारं असं मजेदार टरबुजाचा सरबत तयार झालेला आहे. हे तुम्ही एकाच वेळेला थोडंसं जास्त प्रमाणामध्ये बनवून ठेवू शकता आणि जेव्हा कधी उन्हातून आपण घरामध्ये येतो त्यावेळेला हे थंडगार सरबत पिऊ शकता. यामुळे नक्कीच तुमच्या शरीरातील उष्णता पूर्णतः नाहीशी होणार आहे. हे सरबत जर तुम्ही पाहुण्यांना प्यायला दिले ना तर शंभर टक्के तुमचे पाहुणे तर खूपच जास्त प्रमाणामध्ये खुश होणार आहे आणि याची रेसिपी तुम्हाला आवर्जून विचारणार आहे. आपण हे सरबत सर्व कसं करायचं ते बघूयात. आता काही जणांना हे सरबत एकदम थंडगार प्यायला आवडतं, तर त्यांच्याकरिता ग्लासामध्ये दोन ते तीन बर्फाचे खडे टाकायचे आहेत आणि मगच हे सरबत त्यामध्ये सर्व करायचंय. तयार आहे आपलं उन्हाळा विशेष थंडगार सरबत. डेकोरेशनकरिता थोडेसे यावर पुदिन्याची पाने लावलेली आहेत. हे लावणं पूर्णतः ऑप्शनल आहे. सोबतच वरून थोडंसं दिसायला एकदम रिच दिसावं याकरिता रुआबजा टाकूयात, म्हणजे मग आपल्याला एकदम विकतचं सरबत पितोय असंच फील येईल. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या एखाद्या छानशा नवीन रेसिपीसोबत. पण हे उन्हाळ्याचं सरबत एकदा तरी या उन्हाळ्यात नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि छानशा इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.
लगेच आपण या टरबुजाच्या सरबतातील दुसरा प्रकार बनवूयात. हा प्रकार देखील पहिल्या प्रकारापेक्षा जास्त सोपा असल्यामुळे तुम्हाला नक्की आवडेल. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी पुन्हा एकदा आणखी एक टरबूज घेतलंय.
टरबूज बघा काय मस्त असं आतून लाल निघालेलं आहे. यातील तुम्हाला जेवढं टरबूज वापरायचं असेल ना तेवढंच कापून घ्यायचं. उरलेलं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता. सध्या मी फक्त अर्धच टरबूज वापरणार आहे, तर त्या अर्ध्या टरबूजाचे देखील पुन्हा एकदा पाव भाग करून घेतला. यातील एका भागाचे थोडेसे मोठ्या साईजचे तुकडे बनवायचे, तर एका भागाचे एकदम छान असे जेवढे शक्य आहे तेवढे बारीक बारीक तुकडे करायचे. तर हे जे मोठे तुकडे आहेत ना ते आपण मिक्सरमध्ये घालणार आहोत आणि याची खूप छान अशी बारीक प्युरी किंवा याला तुम्ही टरबूजाचा ज्यूसही म्हणू शकता, तो बनवून घेणार आहोत. आणि जो उरलेला पाव भाग आहे ना ज्याचे आपण बारीक बारीक तुकडे करतोय ते आपण गार्निशिंग करिता वापरणार आहोत. यामुळे टरबूजाचा ज्यूस सरबत पिताना जास्त छान वाटेल, पिता पिता तुम्ही खाऊही शकता. बघा अगदी सहजतेने या छोट्या छोट्या फोडीही आपल्या तयार झाल्यात.
या फोडी जर आपल्याला आणखी जास्त बारीक करायच्या असेल तर या पद्धतीने ताटात घेऊनही त्या पटापट कापून घेऊ शकतो. अगदी सहजतेने कापल्या जातात. आता मी या ठिकाणी घेतलाय दोन चमचे सब्जा.
ज्यांचे उन्हाळ्यामध्ये डोळे जळजळ करतात, उष्णतेचा त्रास होतो, युरिन इन्फेक्शन होतं, त्यांनी तर याचं सेवन आवर्जून करावं. यामुळे शरीरातील संपूर्ण उष्णता नाहीशी होते. याला फक्त आपल्याला पाच मिनिटांकरिता पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं असतं. अगदी पटकन हे भिजलं जातं. त्यामुळेच मी यामध्ये साधारणतः अर्धा ग्लास पाणी टाकलंय. सोबतच आपल्याला पुदिन्याची पानेही वापरायची आहे. पुदिन्याची पाने देखील शरीराला थंडावा देण्याचं कार्य करतं,
म्हणून मी या ठिकाणी फक्त पुदिन्याची पाने पानेच घेतीये. साधारणतः ही देखील अर्धा वाटी घेतली आहे. याचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. आता ज्या आपण टरबुजाच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या होत्या ना, त्या मिक्सरच्या भांड्यात घालूयात आणि छान अशी बारीक प्युरी तयार करून घेऊयात. यामध्ये आपल्याला एक्स्ट्राचं पाणी घालण्याची अजिबात गरज नाहीये. सोबतच घालूयात अर्धा चमचा काळं मीठ. यामुळे सरबताला खूपच छान अशी चटपटीत टेस्ट येते. आवडीनुसार किंवा साधारणतः वीस ते पंचवीस पुदिन्याची पाने आणि अर्ध्या लिंबाचा रस. गूळ हा उष्ण असतो, सोबतच साखरेला देखील उष्णच म्हटलं जातं, म्हणून मी या ठिकाणी गूळ साखर काहीही न वापरता डायरेक्ट दोन चमचे मध वापरतीये. मध हा आपल्या शरीरासाठी नेहमीच पौष्टिक असतो, पण जर तुम्हाला मध नसेल वापरायचा तर तुम्ही साखर गूळ काहीही वापरू शकता. झाकण लावूयात आणि लगेचच मिक्सरला छान असं फिरवून घेऊयात. अगदी नॅचरल पद्धतीने आपला थंडगार कोणतेही एक्स्ट्राचे साहित्य न वापरता आपला टरबुजाचं किंवा कलिंगडाचा सरबत तयार होतं. यामध्ये तुम्हाला चाट मसाला वापरायचा असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता. हे टरबूज आपण बियांसह मिक्सरला दळून घेतलेलं असल्यामुळे आता ते आपल्याला गाळून घ्यावं लागतंय. पण जर तुम्ही यातील बिया अगोदरच काढून टाकलेल्या असता तर मात्र तुम्हाला गाळून घेण्याची देखील अजिबात गरज पडणार नाही. तर बघा, साधारणतः एवढा चोथा माझा हा सेपरेट निघालेला आहे. हा मी झाडांना टाकून देते, कारण मातीमध्ये याचं खत तयार होतं आणि ते झाडांकरिता खूपच पौष्टिक असतं. लगेच यामध्ये टरबुजाच्या फोडी घालूयात. अगदी काही मिनिटांमध्ये आपला या ठिकाणी सब्जा देखील व्यवस्थित भिजला गेलाय, तो देखील घालूयात. संपूर्ण सब्जा वापरला तरीही चालेल किंवा तुम्हाला कमी प्रमाणात आवडत असेल कमी प्रमाणातही घालू शकता. थोडीशी पुदिन्याची पाने हातानेच अशी तोडून घालायची, ज्यामुळे याचा फ्लेवर जो आहे, अरोमा आहे, तो या सरबतामध्ये अगदी व्यवस्थित उतरतो.
सोबतच आवडत असल्यास चार ते पाच आईस क्यूब घालायचे, जास्तही आईस क्यूब घालू नका, कारण तसं बघायला गेलं तर फ्रीजमधील पाणी असू द्यात किंवा बर्फ असू द्यात, हे शरीरातील उष्णता वाढवण्याचं काम करतं. यामुळे तुम्हाला हे सरबत नॅचरली थंड करण्याकरिता आणखी एक टिप्स सांगू शकते, ती म्हणजे आपण जे टरबूज आहे ना ते दोन तास अगोदर थंड पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं, ज्यामुळे टरबूजच थंड होतं. बर्फ घालण्याची अजिबात गरज पडत नाही. आपलं या ठिकाणी सरबत तयार झाले. लगेचच सर्विंगची तयारी करूयात.
त्यासाठी खलबत्त्यात चिमूटभर लाल तिखट, एक चमचा साखर आणि अगदी थोडंसं काळं मीठ घेतलं. हे अगदी जर असं खलबत्त्यात कुटून घ्यायचं जेणेकरून संपूर्ण जिन्नस एकजीव होतील. आपला एका प्रकारचा सरबताची लज्जत वाढवणारा मसाला या ठिकाणी तयार झालाय. तो मी एका पसरट आकाराच्या डिशमध्ये काढून घेतला. आता ग्लास घ्यायचा, या ग्लासाला मगाशी जे पिळलेलं लिंबू होतं ना ते चोळून घ्यायचं आणि या पद्धतीने हा मसाला ग्लासाला चिकटवून घ्यायचा. यामुळे सरबत पितानी मध्ये आधे या मसाल्याची एक वेगळीच टेस्ट येते आणि सरबतही टेस्टी लागतं. पण ही कृती करणं पूर्णतः ऑप्शनल आहे. पुन्हा एकदा ग्लासात दोन दोन आईस क्यूब टाकून घेतले आणि लगेच आता हे सरबत जे आहे ते यामध्ये ओतून घेऊयात. या सरबतामध्ये आपण जेवढे काही घटक वापरले आहेत ते पूर्णतः नॅचरल आहे, शरीरासाठी ऊर्जा देणारे, थंडावा देणारे आहे. त्यामुळे आजचं हे सरबत तुम्ही या उन्हाळ्यात नक्की ट्राय करून बघा. घरी आलेल्या पाहुण्यांना देखील तुम्ही हे देऊ शकता. अगदी स्वस्तात मस्त अर्ध्याच टरबुजामध्ये एवढं सारं आपलं हे सरबत तयार झालंय, त्यामुळे नक्कीच कॉस्ट फ्री देखील आहे. त्यामुळे मला खात्री आहे तुम्हाला आजची ही रेसिपी नक्कीच आवडली असणार आहे. त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करून द्या, रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. तुम्हाला माहिती आहे का, उन्हाळ्यामध्ये थंडगार पेय प्रत्येकालाच प्यायला आवडतात. म्हणूनच मी आज तुमच्यासोबत टरबुजाचे दोन प्रकारचे थंडगार पेय रेसिपी शेअर करणार आहे, ते म्हणजे सरबत. हे म्हणायला जरी सरबत असलं ना तरी देखील तुम्ही खाता खाता पिऊ शकता, ज्यामुळे तुमचं पोटही भरेल आणि मनही तृप्त होईल. रेसिपी जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा.
तर हे सरबत ना टरबुजापासून बनवणार आहोत. तर टरबूज ना पहिले अशा पद्धतीने वाजवून बघायचं, अगदी भरगच्च वा.